Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज मी आले आहे सासरी एक महिन्यानंतरनं, म्हणजे एक महिना कंप्लीट पण झाला नाही तरी पण आली आहे. आणि काहीतरी स्पेशल आहे आमच्या इकडे म्हणून आली आहे खरं तर. तर आजचा डेली व्लॉग असणार आहे, काय करते सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. मला सोडून सोडून नाश्ता करतोय आधी. आधी इकडं आला की लय अत्याचार अन्याय करतो माझ्यावर, म्हणून मी सोलापूरला येत नाही.
हम्म. हम्म.
बघा, एकटा एकटा खातोय.
गिळून बसलीस की हे बघ, अर्धा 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 पाटा गिळून बसली.
<laughs> मग काय करू, येईनाच लवकर.
नको म्हणतो होतो तू खा.
खाणार आहे माझा अर्धा पराठा, प्रेम वाढेल. नाही खात.
नाही खात.
हा, आधीचा माझ्यावर जीव नाही, त्याने माझा अर्धा पराठा खाल्ला नाही. हा काय, आमचा लाडू झोपलेला आहे म्हणून आम्ही शांततेत बोलतोय, शांततेत.
हम्म.
आमचा लाडोबा झोपलाय. आम्ही चाललो फिरायला, आम्ही चाललो बाजार करायला. माझा अवतार बघा, माझी केस बघा. तसे लोक सांगतात ते बरोबरच आहेत, केस ड्राय झालेत माझे. आज हेअर वॉश करणार आहे मी. चला आता चाललो भाजी आणायला. फुटरेस खाली घ्या ना, मला नाही येत घेता.
हम्म. तुझ्या हाताखालीच करायला बसलो, गाडीवर बसताना नाही करता आला.
घेतला इकडचा. <laughs> हा सूर्याचा लागले बडबड करायला आहे का, झाली बडबड करायला सुरुवात. मम्मी बरोबर लय शांत राहतो मम्मी समोर. माझा लोक किती चांगला आहे म्हणायला, मम्मीच्या मागे लगेच बडबड चालू.
ट्रेन दाखव, ट्रेन दाखव, ट्रेन.
हा ट्रेन दाखवते. आमच्या इकडे ट्रेन येते, ट्रेन. आमच्या बाजूला रेल्वे ट्रॅक आहे. गेली.
आले का बरोबर?
हा गाईज, आम्ही आलोय भाजी घ्यायला सकाळ सकाळ. सकाळ म्हणजे दुपार व्हायला लागली आता. किती 12 वाजले ते, पण वातावरण एवढं भारी आहे ना इथलं, एवढं भारी आहे.
12 वाजत आले. असं रोडच्या साईडला भाजी बसती.
तर आम्ही करतोय बाजार.
यस. अगे बस गाडीवर असं चालत निघाल्यानंतर केव्हाच्यान व्हायची भाजी घेऊन तुझी.
अरे थांब ना, असं किती मग सारखं बसून उतरू का, मला कंटाळा येतो.
हा हा, तसंच करायचं, चल.
इथंच राहील.
काय बघायचं अजून तुला?
मम्मीने सांगितलंय गावरान कोथिंबीर कशी ओळखायची?
शेतकऱ्याची लेक आहे ना, चल. हिरवीगार आणि असं जाड आणि छोटी असते ती.
जास्त पाणीदार पालेदार.
हा.
बुका नको आहे ना खरं?
नकोय, फक्त पालक सांगितलंय ना मम्मीने. मी बघतो, चल तू.
सगळ्या पालकला होलं पडले.
हा, मग तसंच असतंय.
चल की बुक्या, ठेव ना फोन, पडशील.
हा.
बडबड करू नको, बाजार कर तू.
वाटत का पण काय?
अरे गावरान म्हणजे आता मला वेगळं काही कळा ना, हे माहिती होतं मला पालेदार वगैरे, पण स्पेसिफिक.
हा, काय
गप बाजार करा, बडबडच करायची सुचते नुसती.
मग?
गाईज, माझे केस बघा किती घाण झाले ते. शी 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 शी.
बटाटे कसे दिले?
बटाटे घेतो.
25 मध्ये.
माझा नवरा कायम बाजार करत असतो. तुम्हाला ग्रीन आहे तो बटाटा, हिरवे बटाटे आहेत आधी, हिरवा बटाटा नाही घ्यायचा. मला शिकवायला जातो, तुला येतं का घेता? आपण सांगे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. राहू दे. बघा हो एकदा दिसते. सो आधी घेतोय बटाटे आणि मी राहिली उभी. आता माणसाला उभी राहिली, त्याला आवडत नाही मी घेतलेलं. त्याच्या त्याच्या हिशोबानं तो तो घेत असतो कायम. भाजी घ्यायला गेलो का त्याचं त्याचं चालतं. हे बघा. आणि काही लोक निवडून घेऊ नका असं बोलतात, मग मला ते जमत नाही. आणि हा भांडून बिंडून निवडून घेतो भाज्या. उलट झालंय आमचं. हा बटाटा हिरवा आहे बघितलं.
एवढं चालतं तेवढं.
मी हेअर वॉश करायला जाणार आहे. माझे केस खूपच खराब झालेले, तुम्हाला सांगते. बाजार झाला की घरी जातो, बघतो घरी काही काम आहे, नाहीतर निघालो हेअर वॉश करायला.
आधी कणसं घ्यायला थांबलाय. आता बाजार आम्ही घेऊन झालाय सगळा ऑलमोस्ट. काय फक्त भेंडी घेतली अर्धा किलो, पालकचे 2 गड्ड्या घेतल्यात, कोथिंबीर घेतले ते 2 गड्ड्या, कोथिंबीर 25 रुपयाला 2, हा परत भेंडी 25 रुपयाला अर्धा किलो, बटाटे घेतलेत. आता आम्ही घेतोय कणीस आणि मग जाणार आहे घरी. कणीस चांगले नाहीत, पण आता आधी बसलायच घ्यायला तर काय बोलायचं. आधी नाहीत चांगले, थोडेच घे, थोडेच घे. बिलकुल पण चांगले कणीस दिसत नाहीत मला तर, पावसामुळे खराब झालेत. आता घरात नाही घेत वाटतं. उठलाय का? बघा आम्हाला खेळायला किती लागते. हा आम्हाला गाडी पाहिजे, गाडी. हा अय्यो, तू कर, तू कर बरं, तू कर तसं, तू कर, कर कर कर. हा तोंड बघ, तोंड बघ.
तोंड बघ किती.
ओ हा कर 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 कर.
तू कर, तू कर.
हा बोलतोय. ओ आ काय ग बाबा? ए बाबड्या, लाडोबा बोला
बोल रे, बोल, तू बोल, तू बोल. आ म्हण, आ आ.
बोला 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 बोला. ए लाडोबा, लाडोबा, आमचा लाडोबा. आम्ही आमच्या लाडू बरोबर खेळतोय.
बघतोय कसा लगेच.
आमचं सोनं खेळतंय, गाडीवर बसलंय, मस्त वाटतंय. हॉर्न बिन वाजला का मस्त हसतंय. हा आमची चिमणी, आमचं चिमणू, आमचा सिम्बा, सिम्बा, छोटा सिम्बा. हा छोटा सिम्बा. काय बडबड करती काकू? काकू काय बडबड करती रे?
येडी म्हणाव काकू, येडी येडी
येडी काकू ये, येडी काकू ये. नाही ना पिल्लू? ओरे ए सोना, ए चिंगू, काय आलं रे?
येडी येडी. चिवताईकडे बघतोय तो, चिवताईकडे.
चिवताई आली आपल्याकडं, चिवताई आली, चिवताई आली.
चिवताई चिवताई
हा
चिवताई चिवताई
हा ते इथे दिसतंय ना तोंड.
चिवताई चिवताई.
हा कर तू, कर तू, कर तू, कर बरं.
आरू बरोबर खेळून झाले. लाडूने अजून आंघोळ केली नाहीये कारण तो झोपला होता. जरा खेळवलाय, आता आंघोळ चालली आहे, रडारड चालली आहे. आणि माझा नवरा बघा काय करतोय. इथे लॅपटॉप विसरून गेला, कीबोर्डमध्ये <laughs> झुरळं घुसली ते ते काढतोय. बरोबर आहे का? जाऊ दे, सोड ना. तुला पाहिजेच आहे का? लॅपटॉपचा नाही चालत का कीबोर्ड? काय आधी भूक लागली मला, लय बेकार भूक लागली मला, भूक लागली. जेवायचा टाइम झालाय माझा, ॲक्च्युली होऊन गेलाय, कारण मला भूक लागली की कंट्रोल नाही होत. मी 1-1:30 वाजता जेवत असते. आज जरा लेट झालं आहे आम्हाला जेवायला. पिसळली आहे मी ॲक्च्युली. केस बघा ना किती घाण झालेत. सकाळपासून केस केस करते, आज त्या केसांना काहीतरी करतेच, थांबा. तर गाईज, मस्त स्कार्फ बांधून, मेकअप करून आणि वरून स्कार्फ बांधून मी आणि माझ्या जाऊबाई, माझी जाऊबाई म्हणजे आमची मना, आम्ही दोघी गेलो होतो पार्लरला. तर मना येते तोपर्यंत मी माझा व्हिडिओ काढून घेतला, फक्त न बोलता बडबड करता. मना गाडी चालवती, मी मागे बसले, कारण मला सिटीमध्ये गाडी चालवता येत नाही, म्हणून मी फक्त मागे बसायचं काम केलं. इथे गेल्यावर थोडासा टाईमपास केला, कारण मनाला खूप सारं काही करायचं होतं, क्लीनअप करायचं होतं, आयब्रोज वगैरे, आणि मला फक्त आयब्रोज करायचे होते. सो माझा चालला होता इथे मिररमध्ये टाईमपास. आणि मला हेअर वॉशला जायचं आहे, बट मी हे सगळं झाल्यानंतर न जाणार आहे. तर फायनली आले आहे मी. आम्ही डीमार्टला गेलो होतो, डीमार्टवरनं फिरून मग रात्री 8:30 वाजले. मग हेअर वॉश केला आहे, मस्त छान केस धुतलेत, कारण खूप खराब वाटत होते. पण आला माझा नवरा, बघा पाणी घेऊन आलाय. किती काळजी आहे माझ्या नवऱ्याला माझी. <laughs> तर त्याने मला सांगितलं त्या हेअर ड्रेसरने की छानवाला शॅम्पू यूज करा, आमच्याकडे आहे तो न्या. पण मी काही आणला नाही. मी माझा शहाणपणा केला आणि तो करायलाच पाहिजे असं मला वाटते, कारण खूप महाग होता शॅम्पू. सो हेअर कट झाला आहे, सॉरी हेअर कटच मध्ये हेअर वॉश झाला आहे. चालले आता घरी. सो गाईज, रात्री गेले, हेअर वॉश करून आले, पण हेअर्स माझे ड्रायच दिसत आहे आज पण. तर बघू आता एखादी ट्रीटमेंट करावीच लागेल त्यांना, तेव्हा ते नीट होतील. तर असं होतं सगळा आजचा दिवस, आजचा म्हणजे कालचा दिवस. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.